संपूर्ण सुभाषनगर विभागाला आपल्या नियोजनाला दाद द्यावी. मी त्यांना विनंती करतो, सुनील दादांनी व्यासपीठावर यावं. युवा नेते सन्मान्य सचिन भाऊ बर्गे, युजी फळके, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यावं. मध्ये आदरणीय राणे साहेबांना मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो, यांनी केलं या संपूर्ण विभागाच्या वतीनं आणि सर्व महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी नगरसेविका साक्षी वहिनी बर्गे यांना मी विनंती करतो, आज आपण ज्यांच्या विभागाच्या वतीनं, सर्व महिलांच्या वतीनं, सर्व भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीनं, कोरेगाव नगरपंचायतीच्या सर्व नगरसेविकांच्या वतीनं या ठिकाणी आपलं स्वागत.
काँग्रेसने असं परिस्थिती केली होती की त्यांना थोडंसं काय म्हणतात, इन्सिक्युरिटी असती की हे शिवाजी महाराजचा परिवार आहेत, तर ते पुढे आले की मग आमचं काय होईल? तर नेहमी त्यांना बाजूला घ्यायचं पण मागेच राहायचं, मतलब मागे ठेवायचं. माझी मराठी अशीच आहे, प्लीज समजून घ्या. मी राजस्थानवरून आहे, तरी पण असं मी एकमेकाशी बोलू शकते मराठी, पण स्टेजवर आलं की मनोव्यक्त करायला मला थोडंसं प्रॉब्लेम होती है और इसलिए मेरा हिंदी मराठी, कभी कभी मैं हिंदी का शब्द भी भूल जाती हूँ, मुझे मराठी बीच में आ जाती है. तो उसी तरीके से मैं आपको बता रही हूँ कि उदयन राजे ने बहुत बहुत परिश्रम किया है. अभी जो यहाँ पे पहुँचे हैं, अभी आता जे तुम्ही बघताय तसं इतकं सोपं न होतं त्यांच्यासाठी पण, इसलिए कि उनके लिए मतलब कि लोग ऐसे लगता था कि ये अगर आगे चले जाएंगे तो उनको कोई रोक नहीं सकता. और उस परिवार से आए हैं जिसका लक्ष्य एक ही रहा है, लोगों के लिए काम करना, जो अपने लिए नहीं कर सकते उनके लिए काम करना. अपन भी अपने बच्चों को सिखाते हैं कि अपने दादा की अपने परिवार में परदादा की पंजोबा त्यांनी काय केलं आहे. तसं उदयनराजेंना पण हेच शिकवलं गेलं होतं की तुमचा परिवार काय आहे, तुम्ही काय आता त्यांची कॉलेज शिकले आणि परत घरी आले की बासाहेबने सांगितलं, नाही, तुम्ही हे काही फॅक्टरी उभं नाही करणार, तुम्ही लोकांसाठी काम करणार आहे. आणि हे तुमचं म्हणजे शिवाजी महाराज के परिवार में आए हो तो क्या कुछ नहीं मिला है? सब कुछ मिला है, मान मिला है, आदर मिलता है, सम्मान मिलता है, तो उसका फिर कुछ वापस देना जरूरी है. ऐसे पच नहीं सकता है. सब ले लेके अपन पचा सकते हैं? नहीं पचा सकते हैं. तो देना भी बहुत जरूरी है. तो जितना मिला है उतना देना शायद मुश्किल ही है, लेकिन उनका प्रयत्न है कि मरते दम तक उनको आप लोगों के लिए काम करना है.